मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत आदर्श शिक्षक पुरस्काराचे खिरापत वाटप सुरू आहे. मास्तर पुरस्कार पाहिजे काय पुरस्कार अशी अवस्था जत तालुक्यात निर्माण झाली आहे. जत तालुक्यात शिक्षक दिनानिमित्ताने पुरस्कार वाटप म्हणजे खिरापत वाटपाचा कार्यक्रम सुरू झालाय. जत तालुक्यात गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले व विधानसभेला इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून जणू जत तालुक्यात पुरस्काराचं खिरापत वाटलं जात आहे. यामध्ये शिक्षकांचे किती वर्ष काम केले, त्या पुरस्कार मिळणाऱ्या शिक्षक त्या प्रतिमा आहे, त्या आत्तापर्यंत त्या शिक्षकांनी केलेली कामं काय दर्जाची आहेत याचा शिक्षकांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेऊन पुरस्कार देणं गरजेचं होतं. मात्र आता तसं काहीच दिसून येत नाही. केवळ उत्कृष्ट काम शिक्षकांना असे पुरस्कार दिले तरच त्या पुरस्काराचा मानसन्मान राहील, अन्यथा पुरस्कार देणाऱ्याला व पुरस्कार घेणाऱ्याला याचं समाधान वाटेल. आता पलीकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यात शिक्षकांना पुरस्कार देण्याचा ऐकिवात नाही, तर याउलट जत तालुक्यात पुरस्कार देणं म्हणजे खिरापत वाटपाचा कार्यक्रम सुरू झालाय. दरम्यान जत तालुक्यात शिक्षक पुरस्कार वाटपाच्या वेळी माजी आमदार विलासराव जगताप यांनी आत्तापर्यंत ज्या ज्या शिक्षकांना पुरस्कार मिळाले असे सगळेच शिक्षक आता आदर्श झाल्याची जाहीर टिप्पणी केली होती. तसेच आत्तापर्यंत जत तालुक्यात विविध संघटनेकडून व सामाजिक संस्थेकडून निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले इच्छुक उमेदवारकडून सुद्धा असे प्रत्येक वर्षी पुरस्काराचं वाटप केले जातात. आत्तापर्यंत जत तालुक्यात अंदाजे 1400 पर्यंत कन्नड व मराठी माध्यमांचे प्राथमिक शिक्षक कार्यरत आहेत. यामधून प्रत्येक वर्षी जर सरासरी 300 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जात असेल तर संपूर्ण 5 वर्षात जत तालुक्यातील सगळ्याच शिक्षकांना पुरस्कार मिळाल्याचं ग्राह्य धरले तर जत तालुक्यातील शिक्षक सगळेच आदर्श शिक्षक झाले. यावर कडी की काय म्हणून जत तालुक्यातील आदर्श शिक्षक पुरस्काराचे खिरापत वाटले जाणार म्हणून तर एका नेत्यांनी 72 पुरस्कार तर दुसऱ्या उमेदवाराकडून 200 शिक्षकांना पुरस्कार देण्यात आले. एका संघटनेकडून तालुक्यातील 50हून अधिक शिक्षकांना आदर्श शिक्षक दिलाय. आता यापुढे बस झाले अशी पुरस्कार नको म्हणण्याची वेळ आली आहे. अन्यथा नवीन कोणीतरी उमेदवार येणार आणि मास्तर पुरस्कार पाहिजे काय अशी कार्यकर्ते विचारणा करणार अशी अवस्था जत तालुक्यात निर्माण होईल. यापेक्षा शाळेची इमारत व गुणवत्तेकडे कसं लक्ष देता येईल यावर भर देण्यात यावा, तरच पुढील पिढी सुधारून आदर्श नागरिक म्हणून उभे राहतील अशी एक सामान्य नागरिक अपेक्षा व्यक्त करत आहे.